मागील 10 वर्षात नागरिकांनी खासदार हे नाव ऐकलं होतं, परंतु खासदारकीची जवळून अनुभूती घेतली नव्हती. याचाच फायदा नूतन खासदार प्रणिती शिंदे यांना झाला आहे. नागरिकांनी त्यांच्या ओळीत भरभरून मते टाकली आहेत. परिणामी खासदार प्रणिती शिंदे या लागलगीचच नागरिकांच्या सेवेस लागले आहेत. नागरिकांच्या कामासाठी शिंदे यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. काम करायचे नसते तर जिल्हा सोडून निघून जावा, असा निर्निवाचा इशारा त्यांनी दिला. प्रणिती शिंदे यांनी पंढरपूर तालुक्यातील खर्डी, कासेगाव आणि गादेगाव येथील दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी नागरिकांमध्ये मिळून मिसळून मोठा आनंद घेतला. मागील 10 वर्षाच्या काळात या मतदारसंघात भाजपचे खासदार निवडून आले होते. या दोन्ही खासदारांनी कधीही नागरिकांची भेट घेतली नव्हती. किंबहुना या मतदारसंघातील नागरिकांना खासदार हा दुर्मिळच होता. त्यामुळे नागरिकांमध्ये भाजपच्या खासदाराविषयी नाराजी होती. हीच नाराजी महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांना विजयी करणारी ठरली. या निवडणुकीत प्रणिती शिंदे यांनी मला निवडून द्या, नागरिकांची आणि शेतकऱ्यांची कामे अडवू देणार नाही, अशी विनंती नागरिकांना केली होती. मागील खासदाराविषयी नाराजी आणि प्रणिती शिंदे यांनी केलेले आव्हान यामुळे नागरिकांनी त्यांना भरभरून मते दिली होती. याचीच परतफेड म्हणून प्रणिती शिंदे यांनी नॉनस्टॉप गावभेट दौरे सुरू केले आहेत. या गावभेट दौऱ्याप्रसंगी अनेक प्रशासकीय अधिकारी त्यांच्यासोबत होते. शेतकरी आणि नागरिकांच्या प्रश्नावर प्रणिती शिंदे यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. शेतकऱ्यांचे आणि नागरिकांना कामे करा अथवा जिल्हा सोडून जावा, असा इशाराच त्यांनी दिला होता. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांची प्रशासकीय अधिकाऱ्यांविषयी भूमिका सौम्य होती, परंतु मी तसे करणार नाही. शेतकरी आणि नागरिकांची कामे न झाल्यास हक्कभंगही आणू शकते, असा सज्जड दम प्रणिती शिंदे यांनी दिला आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात पुन्हा एकदा काँग्रेसला उभारी मिळाल्याचे दिसून येते.